मराठी चित्रपटांना आता नाट्यगृहात येऊन आपले चित्रपट दाखवावे लागतात. याचं कारण असं की आता पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात येत्या बुधवारी आणि गुरुवारी मराठी चित्रपट दाखवले जाणार आहेत. ज्या वेळेला हे चित्रपट दाखवण्याचा निर्णय घेतला गेला तेव्हा नाट्यकर्मींकडून याला विरोध केला गेला. मात्र आता येत्या बुधवारी आणि गुरुवारी हे चित्रपट जे आहेत ते दाखवले जाणार आहेत. मात्र याची एक बाजू जर आपण पाहिली तर नाट्यकर्मींकडून याला विरोध केला जात होता. नाटकं दाखवण्यासाठीच वेळ मिळत नाही आणि त्यामध्ये हे चित्रपट दाखवले जाणार यामुळे त्यांच्याकडून खंत व्यक्त केली जात होती. तर दुसरीकडे हे ज्या चित्रपट महोत्सवाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्यांच्या माहितीप्रमाणे मराठी चित्रपटांना हिंदी चित्रपट किंवा इतर चित्रपटांमुळे चित्रपटगृहांमध्ये वेळ मिळत नाही आणि त्यामुळे आता मराठी चित्रपट जे आहेत ते नाट्यगृहात दाखवण्याची वेळ आल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. एकूणच दोन्हीही बाजू काय आहेत आपण समजून घेऊया.
pune शहरातील बालगंधर्व नाट्यगृहाचा इतिहास हा फार जुना आहे. pune शहरातील एक अत्यंत ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेलं ठिकाण म्हणजे बालगंधर्व नाट्यगृह. पुण्याच्या सांस्कृतिक जीवनात या नाट्यगृहाचा वेगळा आणि महत्त्वाचा ठसा आहे. 1950 साली स्थापन झालेल्या या नाट्यगृहाने मराठी रंगभूमीला एक वेगळं नवीन वळण दिलं. बालगंधर्व नाट्यगृह हे पुण्याच्या शास्त्रीय आणि नाट्यप्रेमींसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण आता मात्र या नाट्यकर्मींच्या हक्काच्या ठिकाणी नाटकाव्यतिरिक्त राजकीय आणि सामाजिक कार्यक्रमांमुळेच ही नाट्यगृह अनेकदा व्यस्त होतात. याबाबत अनेकदा नाट्यकर्मींनी खदखद सुद्धा व्यक्त केली. एवढंच काय तर आता मराठी चित्रपट सुद्धा याच नाट्यगृहात प्रदर्शित होणार असल्याने नाट्यकर्मी परेशान झाल्याचं दिसतंय. बालगंधर्व नाट्यगृह हे नाव बालगंधर्व या प्रसिद्ध गायक आणि कलाकाराच्या नावावर ठेवण्यात आलं, ज्यांच्या नृत्य व गायन क्षेत्रात महत्त्वपूर्ण ठसा होता. आजही बालगंधर्व नाट्यगृह हे अनेक मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आणि नाट्य सादरीकरणांचं ठिकाण आहे.
अनेक मराठी रंगभूमीचे दिग्गज कलाकार, नाटककार, गायिका आणि संगीतकार यांनी या नाट्यगृहात आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं.
आतापर्यंत आपण या चित्रपट महोत्सवाला विरोध कसा होतोय ते पाहिलंय. मात्र आता हे मराठी चित्रपट असोसिएशन जे आहे त्यांच्याकडून या बालगंधर्व रंगमंदिरात नेमके कोणकोणते चित्रपट दाखवले जाणार आहेत, अवघ्या 50 रुपयांमध्ये हे चित्रपट जे आहेत ते आता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. एकूणच ज्यांच्याकडून या चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. पुणे शहरातील नाट्यगृहामध्ये आता चित्रपट दाखवला जाणार आहे आणि याच्यामुळेच आता नाट्यसृष्टी असेल किंवा चित्रपटसृष्टी असेल याच्यामध्ये चर्चेला सुरुवात झाली होती. मात्र मराठी चित्रपट नाट्यगृहात दाखवण्याची वेळ का निर्माण झाली आहे यावरच आपण चर्चा करणार आहोत. पुण्यात जो चित्रपट महोत्सव होणार आहे त्या संदर्भातच आपण आता बोलणार आहोत. तुमच्याकडून या चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल एकूणच अशा प्रकारची वेळ मराठी चित्रपट सृष्टीवर का आलेली आहे? आता थेट नाट्यगृहांमध्ये चित्रपट दाखवण्याची वेळ येते.
बेसिकली ना मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाहीत हा महत्वाचा मुद्दा आहे आणि मिळाले तरी ते खूप लिमिटेड मिळतात, कारण याच्यामध्ये खर्च आणि आर्थिक गणित काही असतात की जी प्रत्येक निर्मात्याला परवडणारी नाहीये. मग थिएटर कमी मिळाल्यामुळं असे काही वेळ मिळतात की दुपार किंवा सकाळ, मग यामध्ये लोकांनी जॉब सोडून किंवा स्वतःचे काही कामं सोडून चित्रपटाला ते येऊ शकत नाही. मग यामुळे निर्मात्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि जे खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता एक निर्माता आपण विचार केला तर तो 50 एक लोकांचं कुटुंब चालवतो जेव्हा एक फिल्म करतो. आणि मग जर निर्माते असं ठरवलं त्यांनी की नको, याच्यात लॉस होतोय, आपण नको करायला, तर यामुळं कलाकारांसोबत इतर जी आर्थिक गणितं आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये GST मिळतो किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, त्याला सुद्धा नुकसान होत आहे. आणि याच गोष्टीला बगल देऊन एक मराठी निर्मात्यांना एक नवं व्यासपीठ मिळू शकतं का, तर याच्यासाठी हा एक पहिला महोत्सवामधून प्रयोग केला जातोय. आणि जे लोकांना म्हणजे आर्थिकदृष्ट्या आता जर आपण विचार केला तर 250, 300, 400 रुपये पण तिकीट झालंय. पण मग एक फॅमिली जेव्हा चित्रपट बघायला जाते महिन्यातून तर त्याला 2-2.5 हजार ती खर्च करू शकते त्याच्या इतर गोष्टी बघून, म्हणजे पॉपकॉर्न घेतले किंवा अजून काही गोष्टी घेतल्या, तर मग अशा लोकांनी एकदा खर्च केल्यानंतर ते महिन्याभरात दुसरा चित्रपट नाही बघू शकत. पण जर तिकीट रेट कमी असेल तर ते बघू शकतात. म्हणूनच आम्ही या महोत्सवामध्ये प्रत्येक चित्रपट 49 ही आम्ही संकल्पना राबवतोय.
यामध्ये कोणते कोणते चित्रपट असणार आहेत आणि 49 रुपये म्हणजे अगदीच कमी किंमत आहे ही मराठी चित्रपटांसाठी. म्हणजे का अशा प्रकारची वेळ आलेली आहे, अगदी 49 रुपयांमध्ये चित्रपट दाखवावा लागतो?
नाही, खरं तर ह्या महोत्सवामधून ही सुरुवात आहे की आम्हालाही बघायचं होतं की बाबा 49 रुपयामध्ये काय रिस्पॉन्स मिळतो. पण आज पहिलाच दिवस आहे, तिकीट आज ओपन झाले, आणि असं बघायला मिळतंय की आज पहिल्याच दिवशी काउंटरवर 1200 तिकीटं सगळ्या चित्रपटांची गेली, म्हणजे अजून तर 2 दिवस बाकी आहेत आणि फोन बुकिंग पण चालू आहे, तर तिथं सुद्धा आता 200 प्लस तिकीटं गेली आहेत. म्हणजे आमचा हाच माध्यम आहे की पहिल्यांदा आपण सुरुवात करूया, कारण कुठलाही निर्माता सुरुवातच करतो, ही सुद्धा एक सुरुवातच आहे की सुरुवात करून बघूया की काय होतंय. तर मला असं वाटतं की 49 रुपये हे नॉमिनल ठेवण्याचं कारणच हे की प्रेक्षकांनी नाट्यगृहांकडं किंवा चित्रपटांकडे वळावं.
असं जरी असेल तरी आता दुसरीकडे हे जे नाट्यकर्मी आहेत तर त्यांच्याकडे कुठेतरी आपल्याला त्यांच्याकडे नाराजी पाहायला मिळते. अनेकांकडून याला विरोध देखील केला गेला आहे आणि मग यांच्याशी कसा तुम्ही समन्वय साधलाय आणि त्यांच्याशी कशा पद्धतीने बोलणं केलेलं आहे?
नाही, खरं तर काय झालंय की जेव्हा ही संकल्पना राबवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले तर तेव्हाच एक गोष्ट आम्ही खूप क्लिअर केली होती की शनिवार रविवार सुट्टीचे दिवस की जे नाटकांसाठी किंवा निर्मात्यांसाठी, नाट्य निर्मात्यांसाठी खूप महत्वाचे असतात, कारण मुंबईतले निर्माते पुण्यात येतात हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही पण नाट्य निर्माते आहोत, चित्रपट निर्माते आहोत, आम्ही सुद्धा काही काम केलेलं आहे. सो मग आम्ही तेच सांगितलं होतं की हे दिवस वगळून जे काही दिवस राहतील त्या दिवसांमध्ये ही संकल्पना राबवली जाईल. आणि त्या प्रकारेच आता सुद्धा बुधवार आणि गुरुवार असे आम्ही दिवस पकडलेत की ज्या दिवशी वर्किंग डे आहेत आणि नाट्य निर्मात्यांना कुठलीही याच्यामुळे नुकसान सोसावं लागणार नाही.
पण चित्रपट गृहामध्ये जेव्हा आपण चित्रपट पाहायला जातो तेव्हा तिकडची जी साऊंड सिस्टम असते किंवा एकूणच इतर गोष्टी ज्या चित्रपटासाठी महत्वाच्या असतात त्या नाट्यगृहांमध्ये अवेलेबल आहेत का, किंवा त्या कशा अरेंज करणार मग तुम्ही?
नाही, आता तरी प्राथमिक ज्या लेवलला आपण करतोय तर आपण LED स्क्रीनवर हे दाखवणार आहोत आणि त्याला त्याच तोडीची आपण साऊंड सिस्टीम मागवतो. नाट्यगृहांमधले आपण साऊंड सिस्टीम वापरत नाही, कारण क्वालिटी कॉम्प्रोमाइज न होणं हे आमचं खूप महत्वाचं उद्दिष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही सगळं हायर करतो.
तरी देखील आपण जर पाहिलं तर जे नाट्यकर्मी आहेत ते कुठेतरी नाराज होते. त्यांच्याकडून सांगितलं जात होतं की नाटकांसाठीच तारखा मिळत नाहीत आणि त्याच्यामध्ये आता हे चित्रपट जे आहेत ते दाखवले जाणार आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर ना आपण जर मागच्या 4 महिन्यांचा किंवा 8 महिन्यांचा जर ग्राफ काढून बघितला तर सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये क्वचितच नाटक होतात, कारण नाटकांचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जर त्यांना तेवढंसं बुकिंग मिळत नसेल तर ते शो पण करत नाही. आणि हेच आपण ऑन रेकॉर्ड ऑन पेपर जरी चेक केलं तरी आपल्याला बघायला मिळेल की क्वचितच असा एखादा शो होतो की जो सोमवार ते शुक्रवारमध्ये होतो. इतर वेळेस जेव्हा नाट्यगृह रिकामी राहतात तर ते सुद्धा इनडायरेक्टली कुठंतरी गव्हर्नमेंटचं म्हणा किंवा बाकीच्या लोकांचं म्हणा ते नुकसानच आहे. मग ही संकल्पना जर आपण कमी प्रमाणात राबवायला सुरुवात केली किंवा त्यांना सुद्धा विश्वासात घेण्यासाठी आमचा आता प्रयत्न चाललाय. आणि मला नक्की असं वाटतं की जेव्हा हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचेल की बाबा आपल्याला कुठली हानी पोहोचणार नाही याच्यामधून, ते सुद्धा आमच्यासोबत उभे राहतील, कारण त्यांचे चित्रपट आता आम्ही दाखवतोय.
नक्कीच. आपण म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी याआधी फक्त कोथरूडमध्ये एकदा अशा प्रकारचा नाट्यगृहामध्ये चित्रपट दाखवला गेला होता, पण तो पण निमंत्रितांसाठी होता. मात्र हा तुमचा पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयोग आहे, अशा प्रकारे तुम्ही चित्रपट दाखवणार आहात नाट्यगृहामध्ये. काय तुम्हाला आतापर्यंत कसा एकूणच हे आहे आणि तिकीट जे आहेत ते कशा पद्धतीने विक्री केले जाणार आहे?
रिस्पॉन्स तर खूप उत्तम आहे, कारण फिल्म आत्ता ज्या आम्ही दाखवतोय त्यातल्या साधारणतः 60% फिल्म ह्या आत्ता थिएटरला आहेत. सो त्यामुळे लोक ऑटोमॅटिकच इकडे वळलेली आहेत आणि 49 रुपये तिकीट असल्यामुळं आज दिवसभरामध्ये प्रचंड, म्हणजे पहिल्याच दिवशी एवढं बॉक्स ऑफिस व्हावं असा आपण शब्द वापरू, हे खूप महत्वाचं आहे सगळ्या निर्मात्यांसाठी. आणि नक्कीच मला असं वाटतं की निर्मात्यांना यामधून फायदाच होईल, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.